जीवन जर बदलायचं असेल तर फक्त संघर्ष करण्याची तयारी पाहिजे, मग जगातील कुठलीच ताकद किंवा अडथळा तुम्हाला रोखू शकत नाही. तुमच्यातील लहान लहान चुका सुधारा, कारण आपल्याला तर माहीतच आहे, एक छोटंसं छिद्र संपूर्ण जहाज बुडवू शकते. मोठ्या मोठ्या गोष्टी फक्त बोलून दाखवण्यापेक्षा छोट्या छोट्या गोष्टी समजून घ्या, त्या अंमलात आणा. त्याचबरोबर जीवनाचं एक ध्येय निश्चित करा. असं ध्येय निश्चित करा की रोज सकाळी उठून तुम्ही ध्येयवेडे होऊन ध्येयपूर्तीच्या दिशेने झेप घेतली पाहिजे. आपल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी आकाश पाताळ एक करणारे अनेक असतात, पण जीवनाचे लक्ष्य गाठण्यासाठी जो आकाश पाताळ एक करतो तोच यशाचं शिखर गाठतो. जर कोणाकडून एखादी चांगली गोष्ट शिकायला मिळत असेल तर नक्की शिका, कारण आपलं शरीर आरोग्यदायी ठेवण्यासाठी उत्तम आहाराची गरज असते, त्याचप्रमाणे जीवनाला योग्य दिशा देण्यासाठी उत्तम विचारांची गरज असते. सतत दुःखी राहणाऱ्या आणि नकारात्मक विचार करणाऱ्या व्यक्तीपासून नेहमी दूरच राहा, कारण अशा व्यक्ती तुमच्या मनातील दुःखांना देखील जागं करू शकतात, त्याचबरोबर तुमच्या सकारात्मक विचारश्रेणीला सुद्धा बदलू शकतात. म्हणून नेहमी अशाच व्यक्तींचा सहवास निवडा जे की नेहमी आनंदी राहतात, पॉझिटिव्ह बोलतात, पॉझिटिव्ह विचार करतात. वेळ आहे तोपर्यंत स्वतःला बदलले तर जीवनात तुम्हाला खूप काही मिळवता येईल, पण जर वेळेने तुम्हाला बदलले तर जीवनात काहीच उरणार नाही. त्यामुळे वेळीच जागे व्हा. नशिबाला कधी विचारू नका की तू मला काय दिलंस. विचारायचंच असेल तर स्वतःला विचारा, तू काय केलंस. जे तुम्ही स्वतःसाठी करू शकता ते कोणीच तुमच्यासाठी करू शकत नाही. प्रत्येक अडचण एक शिकवण देऊन जाते, त्या शिकवणीत माणसाचं जीवन बदलण्याची क्षमता असते. खरं म्हणजे जीवनाला तेव्हाच रंगत येते जेव्हा की जीवनामध्ये अडचणी असतात, संकट असतात, दुःख असतं, पण तरीही हे सर्व पेलून पुढे जाण्याची मनामध्ये उमेद असते. जीवनातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणावरही विसंबून राहू नका, कारण या दुनियेत कोणीही कुणाचं नाही. व्हिडिओच्या शेवटी एवढंच म्हणेल, जे दृष्टीनं दिसत नाही ते दूरदृष्टीने मिळवावं लागतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच मोलाच्या माहितीसह, तोपर्यंत पाहत रहा माहिती मोलाची.